नमस्कार, आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. यासोबतच आपण लोकमत वृत्तपत्र पण कव्हर करत आहोत. तर चला आजच्या प्रमुख बातम्यांना सुरुवात करूयात. पहिली बातमी आहे, सामान्य प्रशासन विभागाकडून ते परिपत्रक रद्द. आता M P S C rajyaseva तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर पहा, वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी एक शासनाचं परिपत्रक आलेलं होतं, ज्याला आपण जी आर म्हणतो. त्या जी आरनुसार ना पूर्वी फक्त आपली राज्यसेवा व्हायची, बरोबर आहे. या राज्यसेवा अंतर्गत फक्त जे महत्त्वपूर्ण जे पदं आहेत, जसं की तहसीलदार, नायब तहसीलदार वगैरे जी ही पदं आहेत, प्रशासनाची पदं म्हणतोय मी, ओके, या पदांसाठी पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा राज्यसेवेमध्ये घेतली जायची. त्यानंतर जे फॉरेस्ट आहे किंवा कृषी आहे किंवा अन्य जे पदं आहेत, जसं की इंजिनिअरिंग सर्व्हिसेस पण आहेत, ओके, ही जी सर्व पदे होती ना ती पूर्वी राज्यसेवेअंतर्गत यायची नाही. पण वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या परिपत्रकानुसार असं म्हणण्यात आलं की राज्यसेवा परीक्षेमध्येच जे दुसरे प्रमुख पदं आहेत त्यांना पण आम्ही प्रशासनाच्या पदांमध्ये समाविष्ट करत आहोत व पूर्व परीक्षा राज्यसेवेसोबतच घेण्यात येईल असं त्यांनी म्हटले व याला नाव देण्यात आलं पहा संयुक्त पूर्व परीक्षा असं नाव देण्यात आलं राज्यसेवे परीक्षेला, बरोबर आहे. जसं यू पी एस सीने पण केलेलं आहे पहा, यू पी एस सी पूर्व परीक्षा जी असते, I A एससाठी जी परीक्षा असते, म्हणजे जी प्रशासनासाठी परीक्षा असते, त्यामध्येच त्यांनी I F O S नावाची पण एक्झाम आणलेली होती व याला यू पी एस सीने संयुक्त परीक्षा अशा पद्धतीने त्यांनी पुढे आणलं होतं. मग त्याच धर्तीवर राज्यसेवेने पण काय केलं की दुसरे जे पदं आहेत जसं की कृषी आहे, त्यानंतर फॉरेस्ट वगैरे, ते सर्व एकत्र करून त्यांनी संयुक्त पूर्व परीक्षा म्हटली. यासाठी जी आर होता पहा वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसचा. ओके, मग या जी आरमध्ये आणखीन एक त्यांनी काय दिली होती पहा की एकदा जर राज्यसेवेची नोटिफिकेशन आली तर त्या नोटिफिकेशनमध्ये चेंजेस वगैरे करता येणार नाहीत. म्हणजे पहा, पूर्वपरीक्षा झाली ना, पूर्वपरीक्षा झाल्यानंतर आपण तिथं जागा वाढ वगैरे करू शकत नाही. आता कृषीची जागा त्यामध्ये टाकायचं की नाही हे करता येणार नाही, का तर पूर्वपरीक्षा ऑलरेडी दिलेली आहे व काही विद्यार्थ्यांचे फॉर्म वगैरे तिथं भरलेले नसतील. या नात्याने त्यांनी म्हटलं की पुन्हा त्या जी आरमध्ये नोटिफि सॉरी पुन्हा त्या नोटिफिकेशनमध्ये काहीही चेंजेस करता येणार नाहीत असं वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या जी आरनुसार त्यांनी म्हटलेलं होतं. मग पहा आता हे जी आर का चर्चेत आहे, तर दोन हजार चोवीसची राज्यसेवा परीक्षा त्यामुळेच अडकलेली आहे. पहा, दोनशे अठ्ठावन्न पदं जी आहेत कृषीची ते कशात ॲड करायची मागणी आहे विद्यार्थ्यांची, तर राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये. कारण गेल्या वर्षी अगदीच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांनी काय दिली होती पहा, कृषी विभागाने राज्यसेवेला दिलं होतं की आम्हाला एवढी पदं भरून पाहिजे राज्यसेवा परीक्षेअंतर्गत. ओके, तरी देखील राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये या पदांचा समावेश नव्हता. त्यामुळे विद्यार्थ्यांची मागणी आहे की तुम्ही एकतर काय केलेलं आहे, संयुक्त राज्यसेवा परीक्षा केला ते मान्य आहे, मग त्यानुसार अगदीच तुम्हाला ही पदं तर टाकणं गरजेचे होते, कारण कृषीची सर अलग परीक्षा तुम्हाला घेता येणार नाही, कारण दोन हजार बावीसचा तो जी आर आहे, बरोबर. त्यानंतर आता एकदा राज्यसेवेचं जर जी आर आलं ना पुन्हा त्यामध्ये पण चेंजेस करता येणार नाहीत. म्हणजे आपण असं सांगू, आता याच्यापूर्वी कसं व्हायचं पहा, राज्यसेवेचं जी आर जरी आलं, सॉरी नोटिफिकेशन जरी आलं ना, आपण काय करायचं, त्यामध्ये जर दहा जागा असल्या तर पुन्हा जाऊन जोपर्यंत एक्झाम होत नाही ना तोपर्यंत वीस किंवा तीस तरी जागा नक्की व्हायच्या पहा पूर्वी. ओके, ते वेळोवेळी अपडेट व्हायचं, पण आता तसं अपडेट होणार नाही असं त्यांनी जी आरमध्ये दिलेलं होतं. त्यासाठीच विद्यार्थ्यांनी मागणी केली की बा तुम्ही आताच राज्यसेवा पूर्व परीक्षा अद्याप झाली नाही राज्यसेवा पूर्व परीक्षा झाल्यानंतर तर गॅरंटीड आपल्याला सांगता येत असतं की त्यामध्ये जागा वाढ होणार नाही, त्यामुळेच परीक्षा होण्या अगोदरच तुम्ही काय करा, दोनशे अठ्ठावन्न जागा यामध्ये वाढवून द्या असं त्यांनी काय सांगितलं, आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांनी मागणी केली राज्यसेवाकडे. मग आता प्रॉब्लेम काय झाला, हे जेव्हा रा जे हे जेव्हा एम पी एस सीला वगैरे समजले नाही ना, त्यावेळेस त्यांनी डायरेक्टली जे डी ओ पी टी आहे आपलं महाराष्ट्र शासनाचं, त्यांनी हा जी आर एस रद्द केलेला आहे पहा. मग आता जी आर रद्द केला, मग माझं सांगण्याचा हा उद्देश आहे किंवा ही न्यूज जे घेण्याचा उद्देश आहे हा, तर आता संयुक्त पूर्व परीक्षा राज्यसेवा जी आहे ती संयुक्त म्हणूनच घेतली जाईल किंवा नाही, हा एक मोठा तिथं प्रश्नचिन्ह आहे. किंवा फक्त हे दोनशे अठ्ठावन्न जाग्यासाठी हा जी आर रद्द करण्यात आला याबद्दल अद्याप शाश्वती नाही आहे पहा. आता याबद्दल स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही आहे पहा, पण तरी देखील आपण त्या तयारीत राहू या नात्याने ही न्यूज गरजेची होती पहा. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी ही न्यूज गरजेची होती असं सांगता येईल आपल्याला. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. सोयाबीन नंतर मूगही कवडीमोल. आता पहा, केंद्र सरकारने ना मुगाला हमीभाव किती दिलेला आहे, आठ हजार एवढा त्यांनी हमीभाव दिलेला आहे. आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल हा हमीभाव म्हणजेच काय, minimum support price M S P कोणी केलेली आहे, केंद्र सरकारने जाहीर केलेली आहे. पण आज घडीला मुगाला जर तुम्ही मार्केटमध्ये जर किंमत पाहिली तर फक्त सहा हजारांनी मूग जात आहे, बरोबर. एम एस पी आहे आठ हजाराची, मग जात कितीने आहे, सहा हजारांनी. यामुळे पहा आता ह्या न्यूजला आपण ना तीन जागी लिंकेजेस करणार आहोत. तर डायरेक्टली आपण पुढे जाऊयात. आजचं लोकसत्तामधील एक विश्लेषण आलेलं आहे जे आहे पहा, कुठे गेला, नाही नाही सॉरी एकच मिनिट द्या, ती दुसऱ्या पी डी एफमध्ये आहे व आत्ताच मी पाठवलेला आहे पहा तुम्हाला पी डी एफ, त्यामध्ये ना सत्तावीस झिरो नऊ असं करण्यात आलेलं आहे. ते कारणच त्याचं हे आहे की सत्तावीस झिरो आठ ही पी डी एफ आहे पहा, व मी एक अपडेटेड पी डी एफ तुम्हाला पाठवलेली आहे, त्यामध्ये हे मिनिमम मिनिमम सपोर्ट प्राईस काय असतं याबद्दल डिस्कशन आहे. त्यामुळे मास्तरचं चूक झाली की काय असं म्हणू नका, तिथे म्हणजे झालेलं आहे. पुन्हा मी ह्या ही जी इमेज आहे पी एम एफ I एसची ती ॲड केलेली आहे. तर पहा, हां इथे आहे लोकसत्ताचं विश्लेषण इथं आहे पहा. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट केव्हा होणार, सर्वांना माहिती आहे नरेंद्र मोदी जेव्हा दोन हजार सोळामध्ये बोलत होते त्यावेळेस त्यांनी म्हटले की दोन हजार बावीसमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू आम्ही, असं त्यांनी एक आश्वासन दिलेलं होतं, बरोबर. पण सर्वांना माहिती आहे त्या आश्वासनाचं काय झालं, आज दोन हजार चोवीसमध्ये आपण आहोत तरी देखील शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं नाही आहे, बरोबर. मग शेतकऱ्यांची स्थिती काय आहे आज हे सर्वांना माहिती आहे, बरोबर. मग घोषणेनंतर काय झाले हे सर्वांना माहिती. मग सरकारचे दावे जर थोडेसे पाहिलं ते आपण पाहून घेऊयात लगेच. तर सरकार काय म्हणत आहे, आज घडीला आम्ही शेतकऱ्यांना दर वर्षाला सहा हजार रुपये आम्ही डायरेक्टली शेतकऱ्याच्या खात्यात टाकत आहोत पी एम किसान योजनेमार्फत. मग मला सांगा, अगदीच सहा हजार रुपये खरंच ते पुरेसे आहेत का शेतकऱ्यांची उत्पन्न दुप्पट करण्यासाठी? तर बिलकुल नाही. पहा, चार चार महिन्याला आपण किती दोन हजार रुपये चार महिन्यांना पडतात, म्हणजे एप्रिल महिने पहिला एप्रिल महिन्यामध्ये पहिला हप्ता, त्यानंतर I think किती अगदीच ऑगस्टमध्ये एक आणि त्यानंतर डिसेंबर जानेवारी या दरम्यान एक, असे तीन वेळेस आपल्याला काय दोन दोन हजार रुपये असे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. पण यामुळे ना शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होत नाही पहा. ओके, मग शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे तर एम एस पी. मग त्यामुळेच पहा एम एस पीसाठी गेल्या वर्षी ना डिमांड झाली होती एम एस पीला लिगल राईट करा वगैरे. ओके, आता सध्याला एम एस पी लिगली नाही आहे का, तर बिलकुल लिगली नाही आहे पहा. तर एम एस पी म्हणजे काय असतं, तर अगदीच मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणजेच काय, आताच तुम्ही न्यूज पाहिली नाही हे पहा. तर मुगाला भाव त्यांनी किती दिलेला होता केंद्र सरकारने ना, काय केलं जातं पहा, आता पेरणी येणार आहे. ओके, म्हणजे पावसाळा आला ना, त्या पावसाळ्याच्या पूर्वीच जे कृषी मंत्रालय आहे, कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत एक कमिटी बसते, त्या कमिटीमार्फत आता मूग जर एका व्यक्तीने जर मूग पेरलं तर आम्ही त्या मुगाला किती आठ हजार रुपयांनी खरेदी करू, मिनिमम आठ हजार रुपयांनी खरेदी करू. व जर खरेदी केलं नसेल तर जेवढे रुपये त्यांचे शिल्लक राहिलेत ना तेवढे पैसे आम्ही त्याच्या बँक अकाउंटला देऊ, असं काय केलं जातं, केंद्र सरकारने हमी दिली जाते. ओके, म्हणजे हमी तिथं देण्यात येते शेतकऱ्याला. त्यामुळे शेतकरी काय करतो, मुगाला तिथं हमी भाव आहे या नात्याने त्यांनी काय करतात तर मूग पेरले वगैरे जातात. अन्यथा पहा अगदीच आता जर मी कापूस घेतलं व कापूसाला जर तिथं हमी भावच नसला व अगदीच शंभर रुपयाने जर कापूस वगैरे विकत घेतलंच गेलं तर ते मग माझं शेतकऱ्याचं नुकसान होतं ना. मग त्यासाठी शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये यासाठी त्यांनी काय दिलं जातं, केंद्र सरकारमार्फत हमी भाव दिला जातो. ओके, मग आता सध्याला पण तसंच झालेलं आहे, मुगासाठी सर केंद्र सरकारने हमी भाव दिलेला होता आठ हजारचा, पण महाराष्ट्रामधील जे विपणन संस्था आहेत ना तिथे फक्त सहा हजार रुपयांनी काय चाललेलं आहे, आपलं मूग चाललेलं आहे, सॉरी म्हणजे मूग विक्री सहा हजार रुपयांनी आहे. मग इथं शेतकऱ्याचा किती रुपयाचा लॉस होत आहे, दोन हजार रुपयाचा लॉस होत आहे. मग आता हा लॉस भरून निघेल, पण केव्हा निघेल याबद्दल शाश्वती आहे का आपल्याकडे, तर बिलकुल नाही. मग हीच तर तिथं बेसिकली समस्या आहे. मग आता या एम एस पीला थोडंसं आपण पुढे गेल्यानंतर समजूयात. तर पहा, farmers protest are taking place related to minimum support price. सर्वांना माहिती आहे हरियाणा पंजाब येथील शेतकरी आता सध्याला पण आंदोलनामध्ये आहेत. ते कशासाठी आहेत, मिनिमम सपोर्ट प्राइस हे जी एम एस पी आहे याला तुम्ही काय करा, लीगल ॲक्ट करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. यासाठी ती काय चालू आहे तर मागणी चालू आहे. व मिनिमम सपोर्ट प्राइससाठी एक समिती बसली होती, त्या समितीचं नाव सांगा, स्वामीनाथन. ओके, गेल्या वर्षीच त्यांचं निधन झालेलं आहे, त्यामुळे परीक्षेला हा प्रश्न जास्त करून जास्त सॉरी म्हणजे अगदी येण्याची जास्त शक्यता आपल्याला दिसते, कारण त्यांचं निधन पण झालेलं आहे. व्यक्तिविशेषमध्ये पण हा प्रश्न येऊ शकतो किंवा मिनिमम सपोर्ट प्राईससाठी आंदोलन पण चालू आहे, त्या नात्याने पण हा प्रश्न विचारला जाण्याची दाट शक्यता आहे. तर हा पॉईंट लक्षात ठेवा, लीगल करा असं कोणी म्हटलं होतं, एम एस स्वामीनाथन यांनी म्हटलेलं होतं व स्वामीनाथन त्यांचा आयोग पण बसलेला होता. डन. मग आता पहा या अंतर्गत किती क्रॉप केले घेतले जातात, सॉरी म्हणजे कव्हर केले जातात. ओके, व यू पी एस सीने यावरती प्रश्न विचारला होता. पहा जवळपास तेवीस जे पिकं आहेत ना एम एस पी अंतर्गत येतात. एम एस पी तेवीस पिकांवरती जाहीर केली जाते. मग ते कोणते कोणते पिकं आहेत पहा, तर प्याडी, व्हीट, जवार, बार्ले, बाजरा, रागी आणि म्हैसे. ओके, हे झाले सात सिरियल्समधले आहेत. त्यानंतर पल्सेसमधले पाच पहा, अरहर म्हणजे तूर, ग्राम, मूग, लेंटिल आणि उडद म्हणजे उडीद. ओके, हे पाच पल्सेसवरती म्हणजे डाळीवरती किती पाच डाळी आहेत, त्यामध्ये सात मोठी धान्य आहेत किंवा भरड धान्य तुम्ही ज्याला म्हणता.
I think he image बरोबर आली नाही आहे, आणखीन बाकीची पिकं इथं राहिलेली आहेत. ओके, हे खालची इमेज मी पुन्हा ही करून पाठवतो तुम्हाला, एक्स्ट्रॅक्ट करून पाठवतो. म्हणजे ही जी पी डी एफ पाठवलेली आहे ना ती पण काही कामाची झाली नाही, सॉरी, ती थोडंसं पी डी एफ बरोबर बनलेली नाही आहे. मी त्या पी डी एफला ना अपलोड करून तुम्हाला परत एकदा पाठवेन, त्यावेळेस तुम्ही थोडंसं वाचून घ्या, त्यामध्ये फक्त ते दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यानंतर पाहता एम एस पीबद्दल आणखीन एक जर प्रश्न येतो म्हटलं तर कृषी मंत्रालय, पहिल्यांदा येतं कृषी मंत्रालय. कृषी मंत्रालयाच्या अंतर्गत एक कमिटी येते पहा एम एस पीसाठी. ओके, व त्या कमिटीचे रिकमेंडेशन्स, ओके, डायरेक्टली परीक्षेला असा प्रश्न होतो की डायरेक्टली कृषी मंत्रालय हा निर्णय घेतो का, तर बिलकुल नाही. रिकमेंडेशन पाठवले जातात कृषी मंत्रालयाद्वारे व ते recommendation cabinet ministry of economic affairs, economic अफेअर्सच्या ministry sorry economic affairs ह्याची जी कॅबिनेटची जी कमिटी असते ना ती अप्रूव्ह करते. म्हणजे cabinet committee on economic affairs या कमिटीनुसारच हे सॉरी हे काय होतात पुन्हा पहा कन्फर्मेशन येतं इथून. ओके, कृषी मंत्रालय इथं आहे का, तर बिलकुल नाही. कृषी मंत्रालयाचा फक्त रोल आहे रिकमेंडेशन देणं. रिकमेंडेशनला अप्रूव्ह करण्याचं कोणाचं काम आहे, तर इकॉनॉमिक अफेअर्स ही जी कमिटी आहे कोणाची, कॅबिनेट कॅबिनेट मिनिस्टर्सची किंवा cabinet committee on economic affairs या कमिटी अंतर्गतच काय केलं जातं पहा, याला कन्फर्मेशन दिलं जातं व त्याच्यानुसारच एम एस पी सर्व पिकांना लागू केली जाते. डन. मग आता पहा एम एस पीमधील पिकं आहेत तेवीस, हा एक पॉईंट प्लीज सर्वांनी लक्षात ठेवा, परीक्षेला याच्यापूर्वी प्रश्न आलेला आहे. डन. हेच एवढं सॉरी एम एस पीबद्दल एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बाकी आता जास्त डीपमध्ये वगैरे जाऊ नका. हां, आता मेन्ससाठी जर प्रश्न जर विचारण्यात आला तर एम एस पी खरंच गरजेचा आहे का, तर अगदी सांगता येतं आपल्याला, कारण आत्ताच आपण पाहिलं ना की एम एस पीमुळे आपल्याला काय सांग काय द्यायचं आहे तिथे, तर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं आहे, त्यासाठी एम एस पी आपल्याला लीगल असणं खूप गरजेचं आहे, असं तुम्ही तिथं पॉझिटिव्ह गोष्ट देऊ शकता. डन. हा पॉईंट I hope तुम्हाला समजले असेल. त्यानंतर नेक्स्ट न्यूजकडे जाऊयात आपण. काँग्रेसचे खासदार वसंत चव्हाण यांचे निधन, नायगावमध्ये शासकीय इतमामात आज अंत्यसंस्कार, सर्वपक्षीय नेत्यांची श्रद्धांजली. त्यानंतर पहा अगदीच व्यक्तिविशेष जर प्रश्न आला तर परीक्षेला लक्षात ठेवा तुम्ही, वयाच्या चोवीसाव्या वर्षी ते नायगावचे सरपंच झाले होते, तेथून ते तेथून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला व त्यानंतर ते नांदेड जिल्हा परिषद दोन हजार दोन ते दोन हजार आठ या दरम्यान, त्यानंतर राज्य विधान परिषद आणि दोन हजार नऊ ते एकोणीस दरम्यान त्यांनी राज्य विधानसभेत आपले भागाचे प्रतिनिधित्व त्यांनी केलेले होते. ओके, हा जो पॉईंट आहे ना एवढं प्लीज लक्षात ठेवा, परीक्षेला विचारलं जाऊ शकेल, कारण गेल्या वर्षी रमेश बैस यांच्यावरती प्रश्न आला होता पहा, त्यामुळे व्यक्तिविशेषवरती प्रश्न बनू शकतात. त्यानंतर जे विद्यार्थी नांदेड जिल्ह्यामधून आहेत त्यांच्यासाठी तर हे मस्तच आहे, म्हणजे अगदीच त्यांच्या डिपार्टमेंटल ज्या भरती वगैरे होतात तिथे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. डन. त्यानंतर पुढे चला, संसदीय कार्यपद्धती. आता आजचा हा लेख काही गरजेचा नाही आहे, तरी पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं त्या नात्याने सांगतोय. पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय संसदेमध्ये दोन हजार एकवीस साली एक भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये त्यांनी आंदोलनजीवी हा शब्द नव्याने मांडला. ओके, मग त्याला विरोधकांनी काय म्हटले, जुमलेबाजी. ओके, असा शब्द त्यांनी सॉरी जुमलाजीवी असा शब्द विरोधकांनी पुढे आणला. मग पहा याचा अर्थ काय होतो, तर अगदी सर्वांना माहिती आहे आंदोलनजीवी म्हटल्यानंतर आता आंदोलनाशिवाय त्यांना करमतच नाही. आता हे कोणाला उद्देशून वगैरे त्यांनी म्हटलं होतं, कारण दोन हजार वीस एकवीसमध्ये काय चालू होते पहा, कृषी आंदोलन चालू होते. कशा संदर्भात, एम एस पी संदर्भातच, बरोबर, आणि कृषी कायदा संदर्भात ते आंदोलन चालू होते. मग त्यासाठी पंतप्रधानांनी उद्देशून म्हटलं की हे आंदोलनजीवी आहेत, बरोबर आहे. मग अगदीच विरोधकांनी त्याला म्हटले जुमलाजीवी, कारण पंधरा लाख वगैरे आले नाहीत आणखी खात्यात, त्यामुळे असे हे भांडण चालू होते संसदेमध्ये. मग त्यावेळेस जे संसदेचे सॉरी लोकसभेचे जे स्पीकर आहेत त्यांनी काय केलं, आंदोलनजीवी सॉरी जे जुमलाजीवी हा जो शब्द आहे ना त्यांनी असंसदीय घोषित केला. त्यासोबतच पहा दोन हजार बावीस जुलै महिन्यामध्ये त्यांनी आणखीन काही शब्दांची सूची दिली. त्यामध्ये तानाशाह, जयचंद, विनाश पुरुष, कालादीन, शकुनी, anarchist sorry anarchist, Covid spreader, corrupt, drama, hypocrisy, okay असे जे शब्द आहेत ना या सर्वांना त्यांनी असंसदीय हे घोषित केलं. ओके, आता खरंच पाहिलं तर हे प्रश्न कोणी विचारणार नाही, पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. व हे हे जे शब्द वगळण्याचा कार्यक्रम झाला ते कोणत्या नियमामधून येतो, तर लोकसभा कामकाजाच्या नियमांमधील तीनशे ऐंशीच्या नियमानुसार हे जे शब्द आहेत ना ते त्यांनी वगळले आहेत. एवढं फक्त लक्षात ठेवा. परीक्षेला कोणत्याही प्रश्न मला तरी दिसलेला नाही, फक्त लक्षात ठेवण्यासाठी हे मी तुम्हाला आणलेलं आहे. डन. त्यानंतर पुढे चला, आता काहीच गरजेचं नव्हतं त्यातून. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा लोकसत्ताचा आज लेख आलेला आहे, सुधारणांची निवृत्ती. आता पहा आपण पाहिलेलं आहे old pension scheme, new pension scheme आणि युनिफाईड पेन्शन स्कीम, या तिन्ही पण पेन्शन स्कीम आपण परवा दिवशीच्याच लेक्चर्समध्ये पाहिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही आहेत काय आहेत हे सर्वजण परवा दिवशीचं लेक्चर्स तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये मी डीपली सांगितलेलं आहे. डन. मग आता पहा हा लेख पण तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की कशा पद्धतीने याचे इफेक्ट वगैरे आहे. पण यामधून एक महत्त्व महत्त्वाची गोष्ट जर काय समजली तर पहा या वाढत्या खर्चाने उत्तरोत्तर सरकारी कर्मचारी भरती कमी होत जाईल आणि मोठ्या प्रमाणावर हंगामी कंत्राटी पद्धतीने कामे करून घेतली जातील. समजते ना तुम्हाला, म्हणजे धोका काय आहे. पहा ओल्ड पेन्शन स्कीममध्ये आहे जास्त पैसा, मी मान्य करतो, पण युनिफाईड पे पेन्शन स्कीम जी आहे ना ती आता काळाची गरज पण आहे असं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. कारण प्रॉब्लेम कसा आहे पहा, अगदीच त्यावेळेस तेवढा आर्थिक भार नव्हता, पण आता आर्थिक भार जास्त आहे. जसं की लाडकी बहीण योजना, त्यानंतर अगदीच वयोवृद्ध योजना वगैरे भरपूर योजना नव्याने आलेल्या आहेत, बरोबर. व सध्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटची स्थिती जर तुम्ही पाहिला तर अगदीच कालची पण तुम्ही पाहा ना, कालचीच न्यूज आपण पाहिलेला आहे. तर किती रुपये त्यांनी घेत आहेत आर बी आयकडून पहा, त्यांनी हे सिक्युरिटीज जमा करून त्यांनी आर बी आयकडून सहा लाख कोटी रुपये एवढं काय केलेलं आहे, कर्ज घेत आहेत. आज घडीला मार्केटमधून सहा लाख कोटी एवढं कर्ज उचलत आहे महाराष्ट्र सरकार. ओके, मग पहा महाराष्ट्र सरकार कशावर चालत आहे, आज घडीला कर्जावरती महाराष्ट्र सरकार चालत आहे, बरोबर. यांच्याकडे कुठंच नफा नाही आहे. मग असं असताना त्यांनी नवीन भरती वगैरे काढतील का, व कर्ज कसं फेडायचं आहे आपल्याला, तर अगदी महाराष्ट्राला आर्थिकरित्या स्ट्रॉंग करून. मग महाराष्ट्र आर्थिकरित्या स्ट्रॉंग केव्हा होईल, तर जे तरुण आहे मंडळी त्यांना रोजगार देऊन हाताला. ओके, हाताला रोजगार देणं. मग रोजगार दिल्यानंतर जर महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन जर तरुणांच्या हाती जर रोजगार देत असेल, शासकीय नोकरी जर देत असेल, तर त्यांना काय परत ओल्ड पेन्शन स्कीम जर लागू केलं तर काय पहा आणखीन जास्त फटका येतो, बरोबर. मग हे फटका ते झेलू शकणार आहेत आज का आज घडीला? तर बिलकुल झेलू शकणार नाहीत. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारवर एवढा जर फटका येत असेल तर मला सांगा, किंवा डायरेक्टली ओल्ड पेन्शन स्कीमसाठी जर जास्त आंदोलन वगैरे जर झाली तर आपल्याला सांगता येतं का की खरंच शंभर टक्केच्या शंभर टक्केच रोजगार वगैरे देईल सरकार म्हणून? तर बिलकुल सांगता येणार नाही. कारण पहा, कर्जाचं तिथं डोंगर वाढतच चाललेलं आहे. मग कर्जाचं डोंगर वाढत चालल्यानंतर जे सर्व्हिसमधील जे एम्प्लॉईज आहेत महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधील, त्यांना हे पेमेंट तर वेळोवेळी वगैरे कर करावंच लागतात. मग राज्य सरकार खरंच नव्याने भरती वगैरे करेल का? तर बिलकुल करणार नाही. मग तिथं पर्याय ते काय करतील पहा, कंत्राटी कर्मचारी. ओके, कारण कंत्राटी कर्मचारी जर म्हटलात ना तुम्ही तर खूप आहेत आपल्याकडे, म्हणजे लोकसंख्या जास्त असल्यामुळे ना आपल्याकडे कमी पे कमी पगारीमध्ये जास्त व्यक्ती काम करण्यासाठी बिलकुल तयार आहेत. मग याला एक पर्याय घेऊ शकतं केंद्र सरकार किंवा राज्य सरकार की कंत्राटी भरतीनेच कामगार वगैरे करून घ्या. मग याचा फटका आपल्या तरुणांना जास्त पडेल. मग इथे लेखकांनी आपला ते सगळा केलेला आहे की बा जर केंद्र सरकार आणि राज्य सरकार जर कर्मचारी भरतीच काढली नाही तर काय करायचं, कारण ओल्ड पेन्शन स्कीमच्या नादी लागून जर पूर्ण सिस्टमच जर कलॅप्स झालं तिथं तर नवीन भरतीच येऊ शकणार नाही. ओके, I hope तुम्हाला समजत आहेत पॉईंट की असं पण कदाचित होऊ शकतं जर जास्तच आंदोलन वगैरे पेटली. आता तसं आपल्याला डायरेक्टली तिथं टीका वगैरे करता येणार नाही, कारण आता सध्याला तरी इलेक्शन आहे, त्यामुळे असे स्टेप तरी उचलणार नाहीत सरकार. पण चिरकाल जर इफेक्ट पाहिलात ना तर तुम्ही कंत्राटी भरतीला जास्त इथं वाव वगैरे मिळू शकणार आहे या पेन्शन स्कीममुळे. कारण पहा, न्यू पेन्शन स्कीम जी आली होती ना त्याच्या विरोधात तर बिलकुल मी आहे पहा, पण ओल्ड पेन्शन स्कीम तर लागू करणं आज घडीला जर पाहिलात ना तर जे योजना यांनी आणलेल्या आहेत ना त्या योजनाला परिपूरक नाही आहे पहा ओल्ड पेन्शन स्कीम तरी. ओके, त्यामुळे अगदी may be unified pension scheme जी आहे त्यामध्ये पण चुका आहेत, मान्य करूयात, निगेटिव्ह गोष्टी आहेत यामध्ये पण. पण पहा ओल्ड पेन्शन स्कीमकडे डायरेक्टली आपण जर जाणं म्हणजे थोडंसं आता परिणामकारक तर होणारच आहे, कारण महाराष्ट्र राज्य सरकारची तर स्थिती सर्वांना माहितीच आहे की कशा पद्धतीने आहे व कालचं उदाहरण पण मी दिलेलंच आहे. I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल. बाकी पहा यू पी एस सी आणि एम पी एस सीला तरी हा प्रश्न विचारला जाणार नाही, पण तुम्हाला एक आगा करण्यासाठीचा हा लेख होता असं मी डायरेक्टली तर म्हणेल. त्यानंतर पुढे चला, बलुचिस्तानात अतिरेकी हल्ले, साठ ठार, दोन दिवसांपासून नागरिक सुरक्षा जवान लक्ष, पस्तीस वाहनांना आग. पहा बलुचिस्तान लिबरल आर्मी किंवा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने अगदीच बलुचिस्तान येथे काय केलं आहे, अतिरेकी हल्ले केलेले आहेत. व बलुचिस्तान जर पाहिला तर पाकिस्तानचा भाग आहे व पाकिस्तानसाठी हा बलुचिस्तानचा प्रदेश का महत्त्वाचा आहे तर नैसर्गिक साधन संपत्तीचे सॉरी संपत्तीने समृद्ध असलेला हा प्रदेश आहे. तसेच चीनच्या पुढाकाराने अनेक प्रकल्पाची इथं उभारणी करण्यात आलेली आहे व प्रकल्पांमध्ये सामरिकदृष्ट्या महत्त्वाची ग्वादार बंदर, सोने व तांब्याच्या खाणीचा समावेश आहे. ओके, ग्वादार जे पोर्ट आहे ना ते कुठं आहे असा प्रश्न येऊ शकतो परीक्षेला, तर ते कुठं आहे, पाकिस्तानमध्ये आहे. ओके, मग पहा यामुळे तिथं हल्ले केले जात आहेत व बलुचिस्तान स्वतंत्र करा अशी मागणी तिथं चालू आहे पाकिस्तानमध्ये. मग याचा जो लेख आलेला आहे ना तो आपण उद्याच्या लेक्चर्समध्ये पाहणार आहोत, बलुचिस्तान का गरजेचं आहे किंवा तिथं का अनरेस्ट आहे सध्याला, तिथं प्रॉब्लेम काय आहेत.
व हे अगदीच इंटरनॅशनल रिलेशनच्या आपण दृष्टिकोनातून महत्त्वाचा आलेख आहे, त्यामुळे याबद्दल आपण उद्या डिस्कशन नक्की करणार आहोत. फक्त आज आपण न्यूज बिल्डअपमध्ये असलेली सांगितलेली आहे. त्यानंतर लडाखमध्ये पाच नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर नवीन जिल्हे कोणते कोणते आहेत ते पाहून घेऊ शकता. झांस्कार, द्रास, शाम, नुबा आणि चांगथांग हे नवीन पाच जिल्हे त्यांनी न तयार केलेले आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट केव्हा होणार, आपण हा लेख डिस्कस केला, त्यामुळे मी स्किप करत आहे. बाकी जे M sorry M S P जे होतं ना त्याबद्दल मी परत एकदा आपलं काय करेल त्या पी डी एफला अपडेट करून तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर त्यानंतर टी बीचे निदान आता फक्त पस्तीस रुपया. I C M आरने विकसित केली नवी तपासणी. पहा, भारत सरकारने दोन हजार पंचवीसपर्यंत टी बी मुक्त भारत करू असं लक्ष ठेवलेलं होतं, पण ते लक्ष पुढे गेलेलं आहे. आता दोन हजार तीसपर्यंत आपण काय करणार आहोत, टी बी मुक्त भारत बनवणार आहोत. डन. मग अगदीच याच्यावर पावले ठेवण्यासाठी आपण काय केलं आहे किंवा जे I C M R आहे आपलं, त्यांनी एक नवीन तपासणी किट विकसित केली आहे. याच्यापूर्वी काय व्हायचं पहा, तर पहा जगासमोर ना क्षयरोग हा एक आव्हान होता किंवा आता पण आहे. क्षयरोग हा आज घडीला देखील जागतिक आरोग्य संघटनेसमोर एक मोठे आव्हान आहे. त्यावर नियंत्रणासाठी वेगवान निदान निदानाची गरज आहे. ओके, म्हणजे अगदीच आपल्याला जेवढ्या लवकर, आता पहा कोविडचं तसंच झालं ना, आपण जेवढ्या लवकर कोविडची चाचणी घेतलं ना व जेवढ्या लवकर आपल्याला कोविड झालेला आहे हे समजलं तेवढ्या लवकरच आपण काय केलं, त्यावरती निदान वगैरे चालू केलेलं होतं. म्हणजे अगदी आपल्याला टेस्ट तिथे खूप महत्त्वाची होती. पण टी बीमध्ये तसं होतं का याच्यापूर्वी, तर बिलकुल नव्हतं. टी बीची चाचणीच आपल्याकडे खूप महाग, पाचशे ते सात हजार रुपयाची टी बीची चाचणी होती. आता एखाद्या व्यक्तीला पहा, जरी तिथे लक्षणं जाणवत असली ना तरी तो टी बीची चाचणी तिथं करत नव्हता, कारण आपल्याला माहिती आहे ना आज पण आपल्याला ताप जर आली तर आपण काय करतो, मेडिकलवर जाऊन डायरेक्टली गोळी घेतो, बरोबर आहे, आपण दवाखान्यात जात नाही. मग हीच तर समस्या आहे तिथे. पाचशे ते सात हजार रुपये म्हटल्यानंतर कोणी पण तिथं टेस्ट वगैरे करायचं नाही टी बीची पूर्वी. ओके, ज्याला आपण क्षयरोग म्हणतो. मग आता काय होणार आहे, हे पाचशे ते सात हजार रुपयेचा काळ जाऊन आता पस्तीस रुपयामध्येच तुमची काय तिथं चाचणी केली जाईल. मग आता अगदीच प्रत्येक व्यक्ती पण जर वाटत असेल ना की आपला त्याची लक्षणं दिसत आहेत, लवकरात लवकर जाऊन काय करेल, तो टी बीची टेस्ट करून घेऊन येऊ शकेल. व टेस्ट झाल्यानंतर अगदीच पहा, अगदी काही क्षणातच त्याला टेस्टचा निकाल पण येईल. मग निकाल आल्यानंतर पहा, अगदी प्राथमिक कंडिशनमध्ये जर टी बी वगैरे असेल तर तिथल्या तिथंच काय होईल, त्यावरती आपण उपचार वगैरे घेऊन लवकरात लवकर बरं होऊ शकतो. मग अशा पद्धतीने आपण दोन हजार तीसपर्यंत टी बीला इरेडिकेट करू शकतो भारतामधून. I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला आहे. मग आता ही नवीन पद्धत कशी आहे ते पहा. क्रिस्पर सी एस ए बारा A sorry CRISPR C A S बारा ए अशा पद्धतीने ह्या टेस्टचं नाव आहे व ही टेस्ट ना glow T B S spark kit यावरती बनवण्यात आलेली आहे व ही एक पोर्टेबल किट आहे, त्यामुळे आपण कुठं पण घेऊन जाऊ शकतो. व ह्या ही जी टेस्ट करण्यात येणार आहे ती अगदी पस्तीस रुपयामध्ये तुम्ही करू शकता. ही एक चांगली बाब आपल्याला बेसिकली दिसत आहे. मग आता I C M आरने काय केलेलं आहे पहा, भारतातील विविध जे कंपन्या आहेत त्यांच्याकडून इंटरेस्ट त्यांनी मागवलेला आहे. मग पाहूयात की खरंच आता हे किती रुपयांमध्ये वगैरे आपला होईल. म्हणजे अगदी आता टेंडर जर कंपनीने पन्नास रुपयाला जर घेतलं तर तसं पण होऊ शकतं. पहा पन्नास रुपयामध्ये पण काय आपली टी बीची चाचणी वगैरे यशस्वी होऊ शकते. ओके, तर हे एक पॉझिटिव्ह न्यूज आपल्याला इथं बेसिकली सांगता येते. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. तर आता हा जो लेख आहे ना हा स्वतःहून तुम्हाला वाचायचा आहे. म्हणजे वयात येणाऱ्या मुलग्यांशी काय बोलायचं, कसं बोलायचं, हे पालकत्व चांगल्या पद्धतीने शिकवण्यासाठी हा लेख आलेला आहे लोकमतमध्ये. तर प्लीज सर्वांनी वाचून घ्या, कारण पहा वयात येणाऱ्या मुलींनी सॉरी मुलींना शेकडो गोष्टी शिकवल्या जातात, पण मुलग्यांचं काय, धोका त्यांनाही आहेच ना. ओके, त्यानिमित्ताने हा लेख आहे, शक्य झालं तर प्लीज सर्वांनी वाचून घ्यायचा आहे. कालचं एक आर्टिकल आलेलं होतं व त्या आर्टिकलमध्ये एक चूक झाली होती पहा माझी. मी काल काय म्हटलेलं होतं की स्मार्ट वॉचबद्दल पण वगैरे हा आर्टिकल आहे, पण तसं नाही. आता एवढंच मी काल वाचलं होतं त्यावर त्यावरून ठरवलेलं होतं मी. तर पहा स्मार्ट वॉचेस वगैरे यामध्ये काही दिलेलं नाही आहे. तर ई सिगारेट, त्यानंतर व्हेपिंग पेन्स असतात, त्यानंतर electric nicotine delivery system, okay म्हणजे निकोटीन घेण्याच्या विविध ज्या पद्धती आहेत ना त्याबद्दलचा हा लेख आलेला आहे. आता खऱ्या अर्थाने जर तुम्ही पाहिलात तर हा तेवढासा रिलिव्हन्स नाही आहे, पण यू एस एच्या धर्तीवर वगैरे हा थोडासा लेख रिलिव्हन्स ठरतो, कारण ई सिगारेटला भारतामध्ये याच्या पूर्वीच बंदी करण्यात आली आहे. फ्लिपकार्ट अमेझॉनवरून ई सिगारेट पूर्वीच उडवण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यांना तिथे विक्री करण्याची परमिशन नाही आहे. तरी देखील मी आत्ताच सहज लेख वाचत असताना लगेच मी चेक केलेलं होतं की व्हेपिंग पेन्स वगैरे भारतात मिळतात का, तर आज देखील त्यांची विक्री सर्रास केली जात आहे. हे एक दुर्दैव आहे. पहा एकीकडे आपण सॉरी म्हणजे भारत सरकारने इलेक्ट्रॉनिक जे सिगारेट वगैरे असतील ना त्याला बंदी तर घातलेली आहे, पण दुसरीकडे जे ओपन मार्केट आहे त्यामध्ये डायरेक्टली मिळत आहे. म्हणजे खरंच हे दुर्दैव आहे आपल्या देशाचं, म्हणजे अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होत नाही. ही एक चुकीची लक्षणे इथं आपल्याला दिसत आहे, अंमलबजावणी. ओके, तर पहा आता ई सिगारेट ही संकल्पना काय आहे, तर अगदी आपलं जे सिगारेट असतं ना अगदी तशाच पद्धतीने ई सिगारेट असतं, दुसरं काही नाही, फक्त ते इलेक्ट्रॉनिक असतं, हे लक्षात घ्या. मग आता सध्याला काय होत आहे पहा, किंवा तुम्ही हे पाहिलं असाल पहा, आपल्या ॲड पण पाहिला असत. ओके, आता ई सिगारेटबद्दल तरी सॉरी भारत सरकारने ई सिगारेट बॅन केल्यामुळे ई सिगारेटच्या आपल्याला सध्याला ॲड दिसत नाहीत, पण ते निकोटीन निकोटेक्स वगैरे तशा पद्धतीने ॲड दिसतात पहा. ओके, तंबाखूची सवय सोडा तुम्ही, पण निकोटीची सॉरी जे निकोटेक्स आहे ते सगळं म्हणजे ज्या ज्या वेळेस तुम्हाला तंबाखू वगैरे खाण्याची सवय येईल किंवा अगदीच खावंसं वाटेल, म्हणजे सिगारेट जेव्हा जेव्हा ओढावंसं वाटेल त्यावेळेस तुम्ही निकोटीन किंवा ते निकोटेक्स काहीतरी एक ही आहे, म्हणजे तशा पद्धतीने ॲड मी याच्यापूर्वी पाहिली होती जेव्हा मी टी व्ही पाहायचो. ओके, तर ती ॲडव्हर्टाईज तुम्ही पण पाहिली असाल पहा, निकोटीन निकोटेक्स समथिंग काहीतरी. ओके, मग अगदी तशाच पद्धतीनं यू एस एमध्ये पण काय हे ॲडव्हर्टाईज आहेत व पहा त्या ॲडव्हर्टाईज हेच सांगतात की तुम्ही स्मोकिंग वगैरे करताना किंवा म्हणजे जे प्रामुख्याने जे तंबाखू वगैरे चघळता मग ते तुम्ही सवय न घातलं तर काय ई सिगारेट वगैरे घ्या. मग अशा पद्धतीने ॲडव्हर्टाइजमेंट कल्चर आलं ना, ॲडव्हर्टाइजमेंट कल्चर आल्यामुळे तिथं प्रॉब्लेम काय झाला पहा की अगदी हे ई सिगारेट म्हटल्यानंतर एक को कुठेतरी शोभेची वस्तू आहे किंवा कुठेतरी मी एक चांगला हे दिसत आहे. ओके, म्हणजे आपला जे लाईफस्टाईल आहे ना त्या लाईफस्टाईलला अगदी उच्च करून दाखवण्याचा प्रयत्न केला गेला इथे. ओके, त्यामुळे याचा परिणाम कुणाला वरती झाला पहा. ॲड आपल्याला घरी आता अगदीच तुम्ही पाहता ना आपल्या पण घरामध्ये ज्यावेळेस आपण सिरियल वगैरे पाहत असतो त्यावेळेस अगदीच ॲडव्हर्टाईज येतात, ॲडव्हर्टाईज अगदी आपली लहान मुलं पण पाहतात, बरोबर. अगदी तशाच पद्धतीने पहा यू एस एमध्ये पण तेच झालं. यू एस एमध्ये पण जे लहान मुलं आहेत ना त्यांच्यावरती ह्या ॲडचा परिणाम झालेला आहे. याचं बेस्ट उदाहरण जर म्हटलात ना तुम्ही तर आपली जी मूवीज असतात त्या मूवीजमध्ये पहा आपले जे ॲक्टर्स वगैरे असतात किंवा जे हिरो असतो तो काय करतो, सिगरेट, त्यानंतर जे काही हे आहेत म्हणजे जे जे ॲडिक्शन आहेत ना त्या सर्व गोष्टी करत असतो व त्याला ना अगदी माचोमॅन दाखवण्यात येतं किंवा म्हणजे तो खूपच बेस्ट आहे. ओके, व महिलांना पण तसंच आवडलं जातं. आता जसं की तुम्ही पहा ना ॲनिमल मूवी, त्यामध्ये पण कसं दाखवलं म्हणजे अगदी जो खून सॉरी मारकाट वगैरे करतो तोच बेस्ट असतो, अशा पद्धतीने तिथं एक कल्चर दाखवण्यात आलं, बरोबर. मग ह्या कल्चरचं इम्पॅक्ट कोणावरती होतं? आता अगदीच जे काय म्हणतो आपण जे अगदी वीस तीसमध्ये वगैरे येतात, आता तिसीमधले जे येतात ना त्यांना अगदी हे समजतं की बाबा नाही याच्याकडे आपण जाऊ शकत नाही वगैरे, पण जे किशोरवयीन मुले होतात ना त्यांच्याकडे हे खूप लवकर अट्रॅक्ट होतात. ओके, की अगदीच असं केल्यानंतरच ते सर्व काही आहे. ओके, व हेच आपले आयडियल पुरुष आहेत असं मानून ना ते पण काय करायला लागतात पहा, त्यांच्या पावलावरती पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांना हे समजत नाही की आपण ही मूवी पाहत आहोत, फक्त ते तिथल्या तिथंच आहे, आपण रिअल लाईफमध्ये असं करू शकत नाही अगदी. पण ते सांगणार कोण? मग हाच तर तिथं प्रॉब्लेम आहे. त्यामुळेच मी काय म्हटलं पहा, हा लेख तुम्ही स्वतःसाठी पण वाचावं, पॅरेंटिंगसाठी हा खूप महत्त्वाचा लेख आहे. ओके, मग पहा आता अगदी अशा जसं भारतामध्ये होत आहे ना अगदी तशाच पद्धतीने यू एस एमध्ये झालं. मग यू एस एचा काही डाटा देण्यात आलेला आहे पहा, Centers for Disease Control and Prevention in दोन हजार तेवीस यानुसार पहा, e cigarette were the most commonly used tobacco product among middle and high school student in the United State with two point one million, म्हणजे सात पॉईंट सात टक्के जे स्टुडंट्स आहेत ते काय करत होते, ई सिगारेट तिथं यूज करत होते. ओके, व अगदीच तुम्ही जर पाहिला तर त्यामध्ये मिडल स्कूलचे चार पॉईंट सहा टक्के विद्यार्थी आहेत. माध्यमिक म्हणजे पहा सातवी आठवीचे जे विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी, व उच्च माध्यमिक म्हटल्यानंतर सात पॉईंट सात टक्के, म्हणजे किती ते हे आहे पहा, भयावह स्थिती आहे अमेरिकेमध्ये पण. आपण अमेरिकेला डेव्हलप म्हणतो ना तर कुठे डेव्हलप ते आहे, अगदी कंडिशन खूप बेकार तिथले पण आपलं बेसिकली तिथं दिसत आहे. आता बेकार हा शब्द पण असंसंधी असंसदीय शब्द आहे, सॉरी फॉर that, पण लक्षात घ्या तुम्ही अगदी सातवी आठवीच्या सातवी आठवीचे जे विद्यार्थी आहेत ते तिथं ई सिगारेट ओढत आहेत व याचीच पुन्हा फर्दर स्टडी झाली तर त्यांना काय सांगता येतं पहा, आपल्याकडे जसं आपले जे पॅरेंट्स आहेत जर तंबाखूची सवय वगैरे असेल किंवा सिगारेटची वगैरे सवय असेल तर ते काय करतात, उठल्या पाच मिनिटांमध्ये त्यांना तंबाखू वगैरे लागतंच लागतं. अगदी तशाच पद्धतीने पहा ई सिगारेटची यांना एवढी सवय लागली आहे की उठल्यानंतर अवघ्या पाच मिनिटांमध्ये यांना ई सिगारेट पाहिजे म्हणजे पाहिजे. व ही स्टडी पहा, आपण हे डायरेक्टली बोलत नाही आहे, तर इथं दोन हजार बावीसमध्ये नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये त्यांनी काय सर्वे केला, त्या सर्वेमध्ये असंच त्यांना आढळून आलं की निकोटीनची सवय त्यांना एवढी लागली की त्यांनी उठल्याबरोबर अवघ्या पाच मिनिटांमध्ये त्यांना काय लागतं तर ई सिगारेट ते लागतं म्हणजे लागतं, किंवा ई सिगारेट जर नसेल तर तंबाखूजन्य अन्य काही जर प्रोडक्ट असतील ना तर ते त्यांना लागतात म्हणजे लागतात. मग आता पहा अगदी यालाच अनुसरून इथे काय करण्यात आलेलं आहे तर आता सध्याला मी सांगितलं ना निकोटीन किंवा निकोटेक्सची ॲड यायची पूर्वी, मग आता त्यालाच अनुसरून इथं पण तेच दिलेलं आहे की निकोटीन किती घातक आहे आपल्या शरीरासाठी. तर अगदी ज्या पद्धतीने तुम्ही चहा कॅफिन पिता अगदी त्याच धर्तीवर पहा निकोटीन आणि सॉरी निकोटीन आहे. ओके, हे जे द्रव्य आहे किंवा हे जे केमिकल आहे आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर ना ते पण आपला अगदीच डोपामाइन क्रिएट करतं व तिथे काय केलं जातं, आपला एक सवय लागते किंवा एक व्यसन लागतं असं तुम्ही तिथं कन्सिडर करू शकता. मग हा डाटा किंवा हा जो पॉईंट होता हे एवढं थोडंसं महत्त्वाचं आहे. बाकी गोष्टी पहा, आता ई सिगारेट तर आपल्या देशामध्ये बॅन आहे, तरी देखील आपल्याकडची पण कंडिशन काही फार जास्त काही हे नाही आहे. आता इथं साडेसात टक्के असतील तर इथं कदाचित मे बी पस्तीस टक्के तरी आपल्या भारतामध्ये तर नक्कीच असेल पहा. ओके, विद्यार्थी जे व्यसनाधीन झालेले आहेत त्यांची पस्तीस टक्केपर्यंत तरी नक्की संख्या मी मान्य करतो, कारण ग्रामीण भागामध्ये जर गेलात तुम्ही तर ही आकडेवारी सर्रास दिसते म्हणजे दिसतेच. ओके, शहरी भागामध्ये तेवढंसं प्रमाण नाही आहे, पण ग्रामीण भागामध्ये याचं खूप भयावह स्थिती आहे. अमेरिकेमध्ये ती कदाचित साडेसात टक्के असेल, पण भारतामध्ये तर जास्तच असेल याची मी शाश्वती देतो इथं. पण तुम्ही ही आकडेवारी ना, अमेरिकेची जी आकडेवारी आहे ही आकडेवारी ही आकडेवारी ही तुम्ही नक्की कोट करू शकता तुमच्या उत्तरामध्ये. व्यसनाधीनता इन कोण विद्यार्थी जीवन. ओके, तर असा जर प्रश्न आला तर तुम्ही तिथे लिहू शकता. I hope तुम्हाला हा लेख अगदी योग्यरित्या समजलेला असेल. मग आता याचं जर सोल्युशन द्या म्हटलं तुम्ही तर अगदीच आपल्याला काय करावं लागेल, पॅरेंटिंग चांगले करावं लागेल. ओके, एकच आहे पहा पॅरेंटिंग, दुसरं त्याला रामबाण उपाय नाहीच आपल्याकडे. मग पॅरेंटिंगसाठी लेख दिलेला आहे का, तर अगदी आहे पहा इथे. तुम्ही प्लीज हा लेख वाचून घ्या एकदा, म्हणजे याचे उपाय तुम्हाला सांगता येतील. डन. I hope तुम्हाला सर्व काही समजले असेल. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.